Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आपल्या सिंपल साडीलाही आकर्षक आणि स्टायलिश लुक देते ते म्हणजे त्या साडीवरील ब्लाऊज. आपली साडी आकर्षक दिसण्यासाठी त्या साडीवर ब्लाऊजही आकर्षक असणे खूप जास्त महत्त्वाचे असते आणि सध्या तर साड्याप्रमाणेच ब्लाऊजमध्येही नवनवीन फॅशन ट्रेंड पाहायला मिळत आहेत. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या मोरपंख ब्लाऊजचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या असे मोरपंख ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहेत. हेवी एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये हा ब्लाऊज असून हेवी प्युअर टिमो सिल्क फॅब्रिकमध्ये डिझाईन केलेला आहे. रिच आणि क्लासी लुकसाठी तुम्ही काठपदर, पैठणी साडीवर, डिझायनर वर्कच्या साड्यावर असे ब्लाऊज घालू शकता. या ब्लाऊजच्या स्लीव्जवर, बॅक नेकवर मोराचे आकर्षक असे एम्ब्रॉयडरी वर्क केलेले आहे. त्यामुळे या ब्लाऊजला आणखीनच eye catching look create झालेला आहे. दोन कलरच्या कलर कॉम्बिनेशनमध्ये हा ब्लाऊज असल्याने असे ब्लाऊज तुम्ही साडीवर मिक्स मॅच करून देखील घालू शकता. ब्लाऊजच्या बॅकवर आणि स्लीव्जवर सेक्विन वर्कचे पॅच डिझाईन केलेले आहेत. त्यामुळे या ब्लाऊजला न्यू लुक मिळालेला आहे. हल्ली तर कार्यक्रमांमध्ये साडीवर साडीला मॅचिंग ब्लाऊज न घालता असे फॅन्सी डिझाईन वर्कचे ब्लाऊज घालणे महिला अधिक पसंत करतात. असे डिझायनर फॅन्सी ब्लाऊज साडीवर घातल्यावर तुमचा लुक आपोआपच हायलाईट होतो. तुमच्या जुन्या सिल्क साड्यांवरही तुम्ही असे ब्लाऊज घालून तुमच्या साडीला न्यू लुक देऊ शकता. पार्टी फंक्शन्समध्ये तुम्ही सोलिड कलरच्या साड्यांवर, चिनॉन सिल्क, क्रेप साड्यांवर तसेच सॅटिन सिल्क साड्यांसोबत हे असे ब्लाऊज ट्राय करू शकता. खूपच अट्रॅक्टिव्ह असं तुम्हाला लुक मिळेल. या ब्लाऊजची किंमत नऊशे नव्याण्णव रुपये आहे. हा ब्लाऊज ब्रायडल देखील वेडिंग्समध्ये ट्राय करू शकतात. तर मैत्रिणी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा. असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.